डॉक्टर गौरी पालवे गर्जे सध्या सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असलेलं नाव, पण दुर्दैवानं स्वतःला संपवल्याच्या बातमीमुळे शनिवारी संध्याकाळी पावणे सातच्या सुमारास वरळीतल्या घरी गौरी गर्जे यांनी स्वतःला संपवलं आणि त्यांचे पती अनंत गर्जे हे मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची राजकीय चर्चा प्रचंड होऊ लागली. त्यातही डॉक्टर गौरीच्या कुटुंबियांनी आमच्या मुलीने स्वतःला संपवलं नसून ही हत्या असल्याचा आरोप केलेला आहे. आता गौरीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनंतर आणि गौरीच्या अंगावर मारहाणीचे वन असल्याचेही आरोप केलेले आहेत. आता त्यात आता या प्रकरणात वेगवेगळे खुलासे समोर यायला सुरुवात झालेली आहे. आता गौरी गर्जेच्या मृत्यूआधी काही मिनिट एक मोठं भांडण झालं होतं आणि त्यानंतर नवरा बायकोमध्ये फोन सुद्धा झाला होता आणि सोमवारी मध्यरात्रीनंतर आनंद गर्जे पोलिसांपुढे हजर झाला आणि त्यात सोमवारी सकाळी गौरीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यावरून दोन्ही कुटुंबामध्ये नातेवाईकामध्ये थोडी बाचाबाची सुद्धा झालेली आहे. आता या प्रकरणामध्ये काय खुलासे झालेले आहेत आणि आनंद गर्जेच्या चौकशीत काय समोर आलेले आहे ही सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, शनिवारी संध्याकाळी गौरी गर्जेने स्वतःला संपवण्याची घटना घडली आणि त्यानंतर रविवारी सकाळी तिचे कुटुंबीय मुंबईमध्ये पोहोचले. आता या कुटुंबांनी केलेल्या दाव्यानुसार आनंद गर्जेनं शनिवारी संध्याकाळी गौरीच्या आई वडिलांना फोन केला होता आणि गौरीच्या वडिलांना त्याने गौरी स्वतःला संपवत आहे आणि तिला समजावून सांगा सांगितलं तर गौरीच्या आईला फोन करून गौरीचं प्रेत माझ्यासमोर आहे आणि मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललोय असं सांगितलं. पण आता गौरीला हॉस्पिटलमध्ये नेल्यावर तो तिथून फरार झाला आणि आनंद गर्जे, त्याचा भाऊ आणि त्याची बहीण या तिघावर सुद्धा गुन्हा दाखल झालाय. अशातच सोमवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास आनंद गर्जे वरळी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. आता आपण तपासाला सहकार्य करण्यासाठी प्रकरणाचा निष्पक्ष तपास व्हावा यासाठी आणि जे काही सत्य जनतेसमोर यावं याच्यासाठी मी बाहेर आलेलो आहे असा दावा गर्जेनं केला आणि यानंतर त्याची चौकशी सुद्धा करण्यात आली. पण आता या प्रकरणात वेगवेगळे खुलासे समोर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता मित्रांनो, गौरीला घराचं शिफ्टिंग करत असताना काही कागदपत्र सापडली होती, ज्यात लातूरच्या एका महिलेचा गर्भपात संदर्भात रिपोर्ट तिच्या हाती लागला होता, ज्यात पती म्हणून अनंत गर्जेचं नाव होतं आणि तिनं याबद्दल अनंतला प्रश्न विचारले तेव्हा त्याने तिला काय करायचं ते कर, मी कोणालाही घाबरत नाही, पण तू जर तुझ्या आई वडिलांना याबद्दल काही सांगितलं तर मी चिठ्ठीमध्ये तुझं नाव लिहून स्वतःला संपवेल अशी धमकी त्याने गौरीला दिली होती. आता त्यात या महिलेसोबत अनंतचे अनैतिक संबंध होते की दोन हजार एकवीस मध्ये त्याचं पहिलं लग्न झालं होतं का आणि त्याने ही गोष्ट गौरी आणि तिच्या कुटुंबियापासून लपून ठेवली होती का अशी शंका आता विचारली जात आहे. आता अनन्य लग्न लपवण्याचा या आरोपीचा गौरीच्या कुटुंबियाकडून केला जातोय आणि या सगळ्या प्रकरणात झालेला फोन कॉल सुद्धा आता एका संशयाच्या भोवऱ्यात आलेला आहे.
गौरीच्या वडिलांनी वरळी पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीत सांगितलंय की गौरीने सप्टेंबर महिन्यात मला व्हॉट्सअपवरून अनंतची अनैतिक संबंध असल्याबद्दलचे पुरावे पाठवले होते. आता त्यानंतर मी तिला फोन केला आणि तेव्हा तिने याबद्दल तुम्हाला न सांगण्याबद्दल मला अनंताने बजावलेलं आहे असं सुद्धा सांगितलं. आणि त्यानंतर शुक्रवारी रात्री सुद्धा अनंतने मला काही फोन केले, पण मी पुन्हा त्याला फोन केला तर त्यांनी उचलले नाहीत. पण गौरीला फोन केल्यानंतर तिनं सगळं सुरळीत असल्याचं सांगितलं. आणि त्यानंतर शनिवारी संध्याकाळी सुद्धा अनंतने आम्हा पती पत्नीला सलग फोन करून गौरीचं प्रेत आपल्या समोर असल्याचा दावा केला होता. आता त्यामुळे आदल्या दिवशी अनंतने फोन का केला होता आणि शनिवारी फोन करून गौरी टोकाचं पाऊल उचललं आहे असं सांगत असताना त्या गौरीला थांबवलं का नाही असा प्रश्न विचारला जातोय. आता मित्रांनो, गौरीच्या मृत्यूआधी काही मिनिट अनंत आणि गौरी या दोघांमध्येही फोन झाला होता अशी माहिती आता समोर येते आहे. आणि अनंतच्या चौकशीमधून ही माहिती समोर आली आणि माध्यमामध्ये असलेल्या बातम्यानुसार शनिवारी संध्याकाळी गौरी आणि अनंत यांच्यात कडाक्याचं भांडण झालं होतं आणि या भांडणानंतर Anant Garje पंकजा मुंडेच्या दौऱ्यानिमित्त घराबाहेर पडला आणि त्याची गाडी कोस्टल रोडवर असताना तो गौरीला वारंवार फोन करत होता. मात्र गौरी त्याचे फोन उचलत नव्हती. गौरी फोन उचलत नसल्यामुळे याचा संशय आल्यानं अनंतने गाडी पुन्हा घराकडे वळवली आणि तो घराकडे आला. आता त्यांना अनेकदा दार वाजून सुद्धा गौरीने दार उघडलं नाही आणि दार आतल्या बाजूने बंद केलं होतं. आणि ह्या सगळ्या नेमकं काय झालं आहे हे बघायला आपण खिडकीतून डोकावलं, घरात गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली. आता असं अनंत गर्जेनं चौकशीत सांगितल्याचं माध्यमामध्ये असलेल्या बातम्यामधून आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आता दोन महिन्यापूर्वीच Anant Garje आणि Gauri Garje वरळीच्या आदर्श नगर इथल्या सोसायटीमध्ये भाड्याने राहायला आलेले होते. आता या दोघांसोबत आनंद गर्जेचा भाऊ अजय गर्जे सुद्धा राहायचा. गौरीच्या कुटुंबियांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार अजय गर्जेवर सुद्धा गौरीचा छळ केल्या प्रकरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे शुक्रवारी रात्री अनन्याने गौरीच्या वडिलांना फोन केला होता तेव्हा नेमकं काय झालं होतं आणि शनिवारी या दोघांचं भांडण कशामुळे झालं आणि त्यावेळी अजय गर्जे कुठं होता असा प्रश्नही आता विचारला जातोय. त्यानंतर गौरीच्या ननंद शीतल आंधळे हिच्याकडे गौरीनं आनंदच्या अफेअरबद्दल तक्रार केलेली होती. तेव्हा तिने तुला नांदायचं असेल तर नांद, नाहीतर आम्ही आनंदचं दुसरं लग्न लावून देऊ अशी धमकी गौरीला दिल्याचं सुद्धा तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आनंदच्या कुटुंबियाची भूमिका काय होती हे सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आहे. आणि त्यामुळे शनिवारी गौरीचा मृत्यू झाल्यानंतर रविवारी तिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. त्याच्यामध्ये कुटुंबियांनी इन कॅमेरा पोस्टमार्टम करावं अशी मागणी सुद्धा केलेली होती. आणि त्यानंतर सोमवारी सकाळी अहिल्यानगरच्या पाथर्डीमधल्या मोहोज देवडे या गौरीच्या मूळ गावी तिचं पार्थिव अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आलं.
गौरी आणि आनंद दोघेही याच गावातले असल्यामुळे त्यामुळे अंत्यसंस्काराच्या वेळी तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून दक्षता घेण्यात येत होती. पण अंत्यसंस्कार कुठे करायचं यावरून झाल्याचं दिसून आलं आणि गौरीने स्वतःला संपवलं नसून गौरीची हत्या झाली आहे असा दावा करणाऱ्या गौरीच्या नातेवाईकांसाठी आनंद गर्जेच्या दारातच गौरीवर अंत्यसंस्कार करायचे आहेत अशी भूमिका त्यांनी ठाम घेतलेली होती. आता त्यामध्ये गर्जे आणि पालवे या दोन्हीकडच्या कुटुंबामध्ये बाचाबाची झाली आणि वाद वाढल्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केली, पण तरीही गौरीचं कुटुंब आपल्या मागणीवरून ठाम होत नाही आणि त्यांनी आनंद गर्जेच्या घराबाहेर ठाम मांडायला सुरुवात केली आणि आक्रोश करायला सुरुवात केली. आता मिळालेल्या बातमीनुसार गौरीचं प्रेत हे आनंदच्या घरासमोर जाळलेलं आहे. आता त्यानंतर गर्जेच्या बाजूला अंत्यसंस्कार करण्यात येतील अशी माहिती सुद्धा माध्यमामध्ये असलेल्या बातमीमध्ये देण्यात येत आहे. पण मिळालेल्या माहितीनुसार त्यांचे अंत्यसंस्कार त्याच्या घरासमोरच झाल्याची बातमी येत आहे. आता पोलीस बंदोबस्तामध्ये गौरीवर अंत्यसंस्कार झालेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला आनंद गर्जेला सोमवारीच न्यायालयात हजर केलं जाईल. आता त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाण्याची शक्यता आहे आणि आनंद गर्जे, अजय गर्जे आणि शीतल आंधळे या तिघावर गौरीला स्वतःला संपवण्याचं प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि अनंत हजर झाला असला तरीही त्याची भावंडाची चौकशी होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या प्रकरणात गौरीच्या कुटुंबियांनी गौरीच्या अंगावर मारहाणीचे वळ होते असा आरोप केल्यानं त्या दृष्टीने नेमकं काही समोर येतं का आणि पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे याचे खुलासे या प्रकरणाला कुठं वळण मिळणार आहे हे ठरवणार आहेत. आता पण सध्या तरी गौरी आणि अनंतमध्ये शेवटच्या क्षणी कशावरून भांडण झालं होतं आणि अनन्याने केलेल्या फोनवर कॉलचा मागचं गूढ काय होतं हे उलगणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.